राज्यात सध्या नगरपालिका निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने 35 वर्ष Beed नगरपालिकेवर वर्चस्व गाजविणारे माजी नगराध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांच्या सुनबाई व डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी डॉक्टर सारिका क्षीरसागर या भाजपकडून निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. त्यामुळे एक दोन नव्हे तर तब्बल 35 वर्ष Beed नगरपालिकेवर सत्ता गाजवलेले क्षीरसागर कुटुंबीय पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. या घराण्याची राजकीय एंट्री झाली ती केशर काकूंच्या रूपाने. महिला स्वातंत्र्याच्या बाबतीत फारशी जागरूकता नसल्याच्या त्या काळात केशर काकूंनी गावचे सरपंचपद भूषवले. त्या काळी त्यांचे पती सोनाजीराव क्षीरसागर यांनी मोठे धाडस दाखवले. त्यांच्यामुळेच मराठवाड्यातील पहिली महिला खासदार होण्याचा मान केशरकाकू क्षीरसागर यांना मिळाला. 70 वर्षांपूर्वी महिलांसाठी फक्त चूल आणि मूल एवढेच समीकरण होते. कुठलेही आरक्षण नसताना अगदी अल्पसंख्याक समाजातून आलेल्या केशरबाई क्षीरसागर यांनी त्यांचे गाव राजुरीचे सरपंचपद स्वकर्तृत्वाने मिळवले. पंचायत समितीच्या सभापती, 3 वेळा खासदार आणि आमदार अशी राजकीय कारकीर्द त्यांनी गाजवली. जिल्ह्याच्या राजकारणावरही त्यांची हुकूमत होती. Beed तालुक्यातील नवगण राजुरी हे केशरकाकू क्षीरसागर यांचे मूळ गाव. त्यांची राजकीय कारकीर्द Congress पक्षातून सुरू झाली. अल्पसंख्याक तेली समाजाच्या असलेल्या केशर काकूंनी राजकारणात मोठा दबदबा निर्माण केला होता. 1962 मध्ये त्या नवगण राजुरीच्या सरपंच बनल्या. त्यानंतर 1967 मध्ये Beed पंचायत समितीच्या सभापती झाल्या. 1972 मध्ये Congress ने त्यांना चौसाळा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत विजय मिळवत केशर काकूंनी विधानसभेत प्रवेश केला. Beed लोकसभा मतदारसंघातून त्या 1980, 1984 व 1991च्या निवडणुकीत विजयी झाल्या. 1990च्या निवडणुकीत मात्र जनता दलाचे बबनराव ढाकणे यांनी त्यांचा पराभव केला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी त्यांचे निकटचे संबंध होते. इंदिरा गांधी यांची पक्ष संघटनेवर पकड होती, दबदबा होता. तसाच दबदबा केशर काकू यांचाही Beed जिल्ह्याच्या राजकारणावर, पक्ष संघटनेवर होता. केशर काकू यांच्या अंगी मोठे धाडस होते. Beed जिल्ह्यात तेली समाजाची लोकसंख्या फार मोठी नसतानाही संघटन कौशल्य आणि धाडसाच्या बळावर त्यांनी राजकारणात यश मिळवले. त्या अल्पसंख्याक असल्या तरी समाजातील प्रत्येक घटकावर त्यांची पकड होती.
त्या आमदार, खासदार म्हणून निवडून येत राहिल्या. त्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात येईल असे अनेक प्रसंग आले. दरवेळी त्यांनी त्या प्रसंगांवर मात केली. विरोधकांना त्यांनी अनेकदा आसमान दाखवले. त्यांचे पती सोनाजीराव क्षीरसागर यांच्यावर खुनाचा आरोप झाला. न्यायालयात हे प्रकरण दीर्घकाळ सुरू होते. पुढे त्यांच्या एका मुलावरही खुनाचा आरोप झाला. या दोन्ही प्रकरणातून केशर काकूंचं कुटुंब सुखरूप बाहेर पडलं. याचा परिणाम असा झाला की क्षीरसागर कुटुंबियांचा एक दबदबा जिल्ह्यात तयार झाला. Beed जिल्ह्यात तसे हजारो बंगले आहेत, पण बीडकरांना बंगला शब्द म्हटले की तो फक्त क्षीरसागरांचाच आठवतो. बीडमधील सुभाष रोडवरील विजय टॉकीज जवळ राहणाऱ्या केशर काकू नंतरच्या काळात साठे चौकात राहत होत्या. मागच्या 20-25 वर्षापूर्वी त्या नगर रोड भागातील पोलीस मैदानासमोर राहण्यास आल्या. केशर काकू व सोनाजीराव क्षीरसागर यांच्या हयातीतच नगर रोडवर त्यांनी नवे निवासस्थान उभारले आहे. 5 ते 6 गुंठ्यांच्या परिसरात त्यांचा बंगला आहे. या बंगल्यातच एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवलेले सख्खे भाऊ, काका पुतणे यांचा परिवार येथे एकत्र नांदत आहे. केशर काकू यांचे चिरंजीव जयदत्त क्षीरसागर हे माजी मंत्री असून त्यांनी 4 वेळा आमदारकी आणि वेगवेगळ्या खात्यांचे मंत्रीपद सांभाळलेले आहे. अनेक शैक्षणिक सहकारी संस्थांचे देखील ते प्रमुख आहेत. त्यांचे विरोधक असलेले दुसरे चिरंजीव रवींद्र क्षीरसागर व आता आमदार असलेले त्यांचे चिरंजीव संदीप क्षीरसागर यांच्याकडे पंचायत समिती व जिल्हा परिषदेचा कारभार होता. तर तिसरे चिरंजीव भारतभूषण क्षीरसागर 35 वर्षांपासून अधिक काळ बीडचे नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर दीपा क्षीरसागर प्रथितयश KSK महाविद्यालयाच्या प्राचार्या असून त्यांनीही शहराचे नगराध्यक्षपद सांभाळलेले आहे. त्या देखील प्रथितयश लेखिका असून त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित असून अखिल भारतीय नाट्य संमेलन शाखेच्याही त्या अध्यक्ष आहेत. जयदत्त क्षीरसागर राजकारणात दीर्घकाळ राहून देखील जयदत्त क्षीरसागर वादापासून कायम दूर राहिले. त्यांच्या मातोश्री स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांचे केवळ रक्ताचेच नव्हे तर विचारांचे ते खरे वारसदार आहेत हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केले. साहजिकच काकूंनी पण त्यांच्यावर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या व पदे सोपवली. आमदार, मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री ही पदे त्यांनी मिळवली आणि त्यात कर्तृत्व सिद्ध केले. ते स्वबळावर पुढे आले. राजकारणात काकूंनाही सतत राजकीय संघर्ष पाचवीला पुजला होता, पण त्यांनी त्याबद्दल कधीही कुरकुर केली नाही. विरोधकापेक्षा स्वपक्षीयांशी अधिक संघर्ष करावा लागला. राजकीय जीवनात काम करीत असताना त्यांच्या कुटुंबातील लोकांनी त्यांची राजकीय साथ सोडली, पण त्या कधीच डगमगल्या नाहीत.
त्यांनी राजकारणापलीकडे जाऊन अनेकांना शक्ती दिली, पदे दिली, प्रतिष्ठा दिली, अनेकांचे संसार उभे केले. त्या लोकांनी अण्णांच्या आपल्या आयुष्यातील योगदानाची जाणीव ठेवली. जयदत्त क्षीरसागर हे 1990 मध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून आले. 1999, 2004 आणि 2009, 2019 या कालावधीत महाराष्ट्राच्या विधानसभेचे ते सदस्य होते. Congress राष्ट्रवादी Congress सरकारच्या काळात त्यांनी विविध खात्यांचे मंत्री म्हणून काम केले, ज्यामध्ये maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाचे मंत्रिपद त्यांना मिळाले. त्यानंतर त्यांनी 2019 मध्ये काही काळ महाराष्ट्राचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री म्हणूनही काम केले. 2019च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आणि Beed लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार प्रीतम मुंडे यांना उघडपणे पाठिंबा दिला. त्यानंतर मे 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी Congress पक्षाचा राजीनामा दिला आणि आमदार पदाचाही राजीनामा दिला. राज्यातील राजकारणही 2019च्या विधानसभा निवडणुकीत बदलले. राष्ट्रवादीचे अनेक नेते हे भाजप आणि सेनेत गेले. तसाच निर्णय घेत विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जयदत्त क्षीरसागर व डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेची वाट धरली. जयदत्त क्षीरसागर यांना तात्पुरते मंत्रिपदही मिळाले. विधानसभा निवडणुकीत पुन्हा थेट जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर असा काका पुतणे सामना Beed मतदारसंघात रंगला. यात पुतणे संदीप क्षीरसागर यांनी बाजी मारली. ही निवडणूक फार कटुता निर्माण करून गेली. तरीही एकाच घरात हे सर्वजण राहिले. या बंगल्याचं वैशिष्ट्य म्हणजे घरात एक माजी मंत्री, विद्यमान आमदार, एक नगराध्यक्ष, एक उपनगराध्यक्ष, एक जिल्हा परिषद सदस्य, एक कारखान्याचे अध्यक्ष, एक नगरसेवक आणि एक माजी नगराध्यक्ष अशी बक्कळ पदे या घरात आहेत. जयदत्त क्षीरसागर यांनी आईच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारण केले. त्यामुळेच त्यांच्यासोबत सर्व जाती धर्माचे लोक कायमस्वरूपी उभे राहिले. त्यांना कधीच विरोध झाला नाही. काकूंनी उभारलेल्या संस्था तर त्यांनी वाढवल्या, पण स्वतःही अनेक संस्था उभारून नावारूपाला आणल्या आहेत. त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. जयदत्त क्षीरसागर यांनी सत्तेत असताना Beed जिल्ह्यातील विकासाच्या कामाचा सातत्याने पाठपुरावा करून ती करून घेण्याकडे कल होता. जयदत्त क्षीरसागर यांची मुले मात्र व्यवसायात स्थिरावलेली आहेत. ती राजकारणापासून दूरच आहेत.
भारतभूषण क्षीरसागर. भारतभूषण क्षीरसागर हे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचे धाकटे बंधू आहेत. Beed विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे काका आहेत. Beed नगरपालिकेवर अनेक वर्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे एक हाती वर्चस्व राहिले आहे. या माणसाने एक दोन नव्हे तर तब्बल 35 वर्षे Beed नगरपालिकेवर सत्ता गाजवली. मग परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, क्षीरसागर बीडचा गड जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर भारतभूषण हे राजकारणापासून अलिप्त आहेत. त्यामुळे त्यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना एकाकी लढा देत आहेत. क्षीरसागर कुटुंबात 2016 मध्ये फूट पडली आणि 2019 मध्ये संदीप हे पहिल्यांदा आमदार झाले. 2016 मध्ये नगर परिषद निवडणुकीवरून संदीप यांनी कुटुंबात बंड केले होते. तेव्हाच्या निवडणुकीत संदीप हे काकू नाना विकास आघाडीच्या माध्यमातून मैदानात होते, तर डॉक्टर भारतभूषण हे राष्ट्रवादी Congress पक्षाकडून निवडणूक लढवत होते. तेव्हा मात्र संदीप यांचे जास्त नगरसेवक निवडून आले आणि भारतभूषण जनतेतून नगराध्यक्ष झाले होते. भारतभूषण क्षीरसागर हे उच्च शिक्षित आहेत. त्यांनी BA DHMSचं शिक्षण पूर्ण केलंय. परंतु घरात राजकीय वारसा असल्याने अवघ्या 27व्या वर्षी त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. 1985 मध्ये पहिल्यांदा Beed नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले. पुढे 1991 आणि 1996 मध्येही त्यांनीच बीडच्या नगराध्यक्ष पदावर बाजी मारली. मध्ये 5 वर्षांच्या गॅप नंतर 2001 ते 2006 या 5 वर्षात त्यांच्याकडे नगराध्यक्षपद होते. यावेळी थेट जनतेतून नगराध्यक्षाची निवड झालेली. पुढे 2006 आणि 2011 या दोन्ही निवडणुकांमध्ये भारतभूषण हे बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून गेले. 2016 मध्ये पुन्हा नगराध्यक्षाची निवड जनतेतून झाली आणि डॉक्टर भारतभूषण निवडून आले. 2021-22 मध्ये नगर परिषदेचा कार्यकाळ संपला, परंतु कोरोनामुळे निवडणुका झाल्या नाहीत. आता या निवडणुका होत आहेत, परंतु भारतभूषण क्षीरसागर मात्र राजकीय विजनवासात आहेत. भारतभूषण क्षीरसागर एक सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून परिचित आहेत. मागील 35 वर्षे Beed नगरपालिकेच्या सत्तेची सूत्र त्यांनी स्वतःच्या हातात ठेवली होती. साधारण 20 वर्षे त्यांनी स्वतःकडे नगराध्यक्षपद ठेवलं होतं. त्यामुळे बीडमध्ये त्यांना अध्यक्ष नावाने ओळखलं जातं. गेल्या 3-4 वर्षांपासून प्रकृतीच्या कारणामुळे भारतभूषण हे राजकारणापासून अलिप्त आहेत. आजवर त्यांनी बहुतांश काळ राष्ट्रवादी Congress पक्षात काम केले. पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांच्याकडे होती.
पुतण्या संदीप क्षीरसागर यांचे बंड आणि राष्ट्रवादीने संदीप यांनाच दिलेलं बळ बघता जयदत्त क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर यांनी 2017-18 नंतर शिवसेनेसोबत काम केले. असं असलं तरी सध्या जयदत्त क्षीरसागर कुठल्याही पक्षात सक्रिय नाहीत. भारतभूषण यांचे चिरंजीव योगेश हे परवापर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात होते. मात्र गेवराईच्या पंडितांनी बीडमध्ये लक्ष घातल्याने योगेश यांनी नाराज होऊन नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ते आता स्वतंत्रपणे Beed नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या एकाकी लढ्यामुळे भारतभूषण क्षीरसागर यांच्या मुत्सद्देगिरीची सध्या चर्चा होत आहे. त्यांच्या पत्नी दीपा क्षीरसागर या देखील काही काळ बीडच्या नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर नगरसेवक देखील असून तेही वैद्यकीय क्षेत्रातील मूत्रपिंड तज्ज्ञ आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर सारिका क्षीरसागर देखील स्त्रीरोग व वंध्यत्व तज्ज्ञ आहेत. रवींद्र क्षीरसागर. बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागर यांनी जिल्हा परिषदेचे सभापतीपद सांभाळलेले आहे. सध्या ते नवगण सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नी रेखा क्षीरसागर या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. तर मुलगा हेमंत क्षीरसागर नगरपालिकेचे उपाध्यक्ष आणि स्वच्छता सभापती होते. सर्वात ज्येष्ठ जयदत्त यांनी आमदार म्हणून राज्यात लक्ष घालायचे. दुसरे बंधू रवींद्र यांनी साखर कारखाने, जिल्हा परिषद यानिमित्त जिल्ह्यातील राजकारण सांभाळायचे. तिसरे भारतभूषण यांनी बीडचा कारभार चालवायचा अशी अलिखित कामाची विभागणी होती. त्यामुळे या तिघा भावात राजकीय असा वाद नव्हता. मात्र त्यांच्या दुसऱ्या पिढीत तो सुरू झाला. रवींद्र यांचे चिरंजीव संदीप हे 2007 मध्ये पंचायत समितीच्या राजकारणात उतरले. पंचायत समितीचे सभापती आणि नंतर जिल्हा परिषदेतही सभापती म्हणून त्यांना संधी मिळाली. जिल्ह्यात त्यांचे प्रस्थ वाढले. त्याच वेळेस भारतभूषण यांना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्षपद मिळाले. त्यांचा मुलगाही त्याचवेळी नगरपालिकेत उठबस वाढवू लागला. भारतभूषण जिल्ह्यात लक्ष घालू लागले, तिथेच पहिली ठिणगी उडाली. त्यानंतर संदीप यांनीही मग Beed शहरात आपले प्रस्थ वाढवण्यास सुरुवात केली. त्यानंतर 2017 मध्ये झालेल्या Beed नगरपालिकेच्या निवडणुकीत तर कहर झाला. डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांच्या विरोधात त्यांचे थोरले बंधू व विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागर हे काकू नाना आघाडीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून उभे टाकले.
दोन्ही भाऊ एकमेकांच्या विरोधात लढत असल्याने तो राज्यात चर्चेचा विषय झाला. या निवडणुकीत डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी बाजी मारली. पण उपनगराध्यक्षपद आणि सभापतींच्या निवडणुकीत मात्र संदीप क्षीरसागर यांच्या काकूनाना विकास आघाडीने बाजी मारली. यात संदीप क्षीरसागर यांचे धाकटे बंधू हेमंत क्षीरसागर विजयी झाले. स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीत डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांची निवड झाली. संदीप क्षीरसागर. त्यानंतरच्या काळात Beed विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने काका पुतण्यातील वाद रंगला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत संदीप यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांनाच आव्हान देण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील काही नेत्यांनी त्यांना साथ दिली. 2017 साली नगरपालिका निवडणुकीवेळी एकमेकांविरुद्ध दंड थोपटल्यानंतर सर्व निवडणुकांच्या वेळी हे कुटुंब एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले. त्यानंतर झालेली जिल्हा परिषद, त्यानंतर ग्रामपंचायती व नंतर लोकसभा आणि विधानसभा अशा 5 निवडणुका झाल्या. या निवडणुकांचे वैशिष्ट्य म्हणजे सकाळी एकमेकांच्या विरोधात प्रचाराला निघताना दोन्ही गटांच्या गाड्याही एकाच पार्किंगमधून निघत होत्या. आता ही पार्किंग तशी कॉमनच आहे. संदीप क्षीरसागर यांनी 2019 मध्ये पहिल्यांदा maharashtra विधानसभेची निवडणूक लढली होती. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांनी शिवसेनेचे उमेदवार त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत त्यांना 99,934 मते मिळाली आणि त्यांनी जयदत्त क्षीरसागर यांचा 1,984 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर maharashtra त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली होती. यावेळी संदीप क्षीरसागर हे sharad pawar पक्षाचे आमदार म्हणून सक्रिय राहिले. त्यानंतर 2024 विधानसभा निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून Beed विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळाली. या विधानसभा निवडणुकीत त्यांची लढत त्यांचे चुलत बंधू व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार योगेश क्षीरसागर यांच्यासोबत झाली. या लढतीत पुन्हा एकदा संदीप क्षीरसागर यांनी विजय मिळवला होता. डॉक्टर सारिका क्षीरसागर. येत्या काळात होत असलेल्या Beed नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्या रूपाने Kesharkaku Kshirsagar यांची तिसरी पिढी राजकारणात आली आहे. डॉक्टर सारिका या डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्या सुनबाई तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी आहेत.
डॉक्टर योगेश यांच्या कुटुंबाचं अख्खं आयुष्य अजित पवार, sharad pawar यांच्या नेतृत्वात गेलं. त्यांचे वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्यात नेतृत्व करण्याची राजकीय क्षमता होती हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलं होतं. परंतु शहरी आणि ग्रामीण अशा कौटुंबिक वाटाघाटीत त्यांनी कधीच आपली राजकीय सीमारेषा ओलांडली नाही. त्यांनी आपलं राजकारण नगर परिषदेपुरतं सीमित ठेवलं. बीडची नगरपालिका 35 वर्षे आपल्या ताब्यात ठेवून त्यांनी आपल्यातील राजकीय चाणाक्षपणा वेळोवेळी दाखवून दिला होता. पण खरं तर त्यांच्यासारख्या नेतृत्वाला नगर परिषदेबाहेर कधीच पक्षाने देखील संधी दिली नाही. हा त्यांच्यावर एक प्रकारे अन्याय होता. जे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर राजीव गांधींच्या काळात युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष होते, त्या डॉक्टर भारतभूषण यांच्या मनात कधीतरी आपण आमदार व्हावे असे वाटले असेलच. पण त्यांनी कुटुंबाच्या राजकीय प्रतिष्ठेपुढं, पक्षाच्या भूमिकेपुढं आमदारकी, खासदारकी ही पदे गौण समजली. वयोमानानुसार त्यांना आता ती संधी मिळणारही नाही. पण त्यांच्या राजकारणातील सेवानिवृत्तीनंतर डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि डॉक्टर सारिका योगेश क्षीरसागर हे 2016 मध्ये अखंड राष्ट्रवादी पक्षात येत त्यांची राजकारणात एंट्री झाली. त्यानंतर त्यांच्या नेतृत्वाची खरी कसोटी सुरू झाली. डॉक्टर योगेश आणि डॉक्टर सारिका यांच्यात राजकीय नेतृत्व करण्याची धमक असतानाही पक्षातील नेत्यांकडून त्यांची सातत्याने अवहेलनाच झाली. त्यांना 2024 साली Beed विधानसभेचे अजित पवारांच्या पक्षाने तिकीट दिले, पण ते पराभूत झाले. डॉक्टर क्षीरसागर निवडणूक लढले आणि त्यांना 96,000 मते मिळाली. अगदी थोड्या मतांच्या फरकाने ते पराभूत झाले. पण त्यानंतरच्या वर्षभरात साधा नगरसेवकही त्यांचं नेतृत्व मान्य करायला तयार होईना. राष्ट्रवादी पक्षाची सूत्र धनंजय मुंडे यांच्यानंतर अमरसिंह पंडित यांच्याकडे आली. पंडितांनी पक्षात क्षीरसागर यांची पंख छाटण्यास सुरुवात केली. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याही संयमाचा बांध फुटला. त्यांनी नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरच पंकजा मुंडे यांचं नेतृत्व स्वीकारत भाजपचा रस्ता धरला. पंकजाताई मुंडे यांनीही त्यांच्या नेतृत्वाचा योग्य सन्मान ठेवत Beed नगरपालिका निवडणुकीसाठी 52 AB form नगराध्यक्षपदाचे तिकीट त्यांच्या हातात सोपवत निर्णय घेण्याचे सर्वाधिकार देऊन टाकले. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनीही अवघ्या 48 तासात 52 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करीत सगळ्याच राजकीय जाणकारांना बुचकळ्यात पाडले. विशेष म्हणजे डॉक्टर सारिका क्षीरसागर या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत.